मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, बहुतेकदा निवडणूक झाल्यावर जर त्या निवडणुकीत BJPला फार मोठं यश मिळालं असेल तर विरोधक EVMच्या नावानं बोटं मोडतात, हे तुम्ही पाहिलेलंच आहे. आणि आता तर निवडणूक आयोगच भ्रष्ट आहे, BJPची गुलाम झाली आहे असेही मूर्खपणाचे आणि वरच्या टोकाचे आरोप काँग्रेसचे नेते करायला लागलेलेच आहेत. आणि मी एक गोष्ट अनुभवली आहे की महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक झाल्यापासून हे आरोप अजून जास्त तीव्र झाले, कारण महाराष्ट्र राज्याची एकमेव विधानसभेची निवडणूक अशी होती ज्यात काँग्रेस आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना विजयाची फार मोठी आशा होती की आपला विजय निश्चित आहे. पृथ्वीराज चव्हाणांचं मला एक वक्तव्य अजूनही अनेकदा आठवतं. ज्या प्रसार माध्यमामध्ये मी निवडणुकीदरम्यान काम करायचो तेव्हा आम्ही त्यांची एक मुलाखत घेतली होती आणि त्या मुलाखतीत बोलताना पृथ्वीराज चव्हाण त्यावेळी म्हणालेले होते की फडणवीसांची महाराष्ट्रातली इनिंग आता संपलेली आहे, म्हणजे फडणवीस हे महाराष्ट्राच्या राजकारणातून पूर्णपणे नेस्तनाबूत होणार आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आता त्यांना काहीच स्थान नाही आहे. इतक्या वरच्या स्तराचे हे लोक अनुमान लावून बसलेले होते आणि आपली सरकार बनणारच आहे, आपल्याला काही काम करायची गरजच नाही आहे असा एक अति आत्मविश्वास या तिन्ही पक्षांना झालेला होता. त्यामुळं जेव्हा परिणाम आले आणि या तिन्ही पक्षांचा अगोदरपेक्षाही जास्त सुपडा साफ झाला तेव्हा यांना विश्वास बसला नाही की ज्या व्यक्तीला आपण महाराष्ट्राच्या राजकारणातून संपलं असं म्हणत होतो तो पुन्हा एकदा मुख्यमंत्री झालाय, गृहमंत्री झालाय आणि ज्याला आपण गद्दार वगैरे म्हणत होतो तो पुन्हा एकदा एकनाथ शिंदे सरकारमध्ये सामील झाले. अजित पवारही 40पेक्षा जास्त आमदार निवडून आणले. त्यामुळे आजही यांना तो त्यांचा पराजय पचत नाहीये. राहुल गांधी तर काही गेल्या आठवड्यातच इंडियन एक्सप्रेसमध्ये एक लेख सुद्धा त्यांनी लिहिला होता की निवडणूक आयोगाने कशा प्रकारे BJPला निवडणुकीदरम्यान मदत केलेली होती, EVM कसा हॅक केला जातो म्हणून. आता मित्रांनो, BJPच्या विजयाचं रहस्य जर खरंच तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि जर तुम्ही इतर विरोधी पक्षांचे जरी समर्थक असाल तरी सुद्धा मला असं वाटतं की Devendra Fadnavis यांनी काल मुंबईत जे भाषण दिलंय त्या भाषणामधले काही 5-6 ओळी आहेत, त्या ओळींमधून Fadnavis आंनी आपलं स्वतःचं आणि आपल्या पक्षाचं म्हणजे भाजपच्या विजयाचं रहस्य सांगितलेलं. काल फडणवीस मुंबईत होते. आपल्या BJPच्या वसईचे आमदार जे स्नेहा दुबे आहेत त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होतं. त्या उद्घाटनादरम्यान आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन करताना त्यांनी एक वक्तव्य केलं. काही 6 ओळी या कार्यकर्त्यांसाठी त्यांनी संबोधल्या. ते म्हणाले की 5 वर्षांमध्ये तुमचं गेल्या 20 वर्षांचं बॅकलॉग आम्ही भरून काढण्याचा निर्णय घेतलाय, पण या बॅकलॉग भरायचा असेल तर जसे परिवर्तन विधानसभेत केले तसेच परिवर्तन महापालिकेतही करावे लागेल. तुमच्या परिवर्तनाची गुरुकिल्ली ही महानगरपालिकेत आहे, जी जोपर्यंत आपल्याकडे येत नाही तोपर्यंत आपण कितीही स्वप्न बघितली तर ती दरवाजासमोर येऊनच थांबतील, दरवाजाजवळच येऊन थांबतील, ती सत्य परिस्थितीत उतरणार नाहीत.
ती पुढे जाऊ शकणार नाही. त्यामुळे आता सर्वांनी जोरात कामाला लागा आणि महापालिकेच्या दृष्टीने पूर्णपणे आपली पूर्ण ताकद लावून कामाला लागा, हे फडणवीसांचे शब्द. आणि मित्रांनो, मला तुम्हाला आठवण करून द्यायचं आहे की सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय जे महापालिकेच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संबंधी आलेलं होतं की दिवाळीच्या अगोदर तुम्ही या निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर करा. त्यामुळे दिवाळीच्या अगोदर या निवडणुकांचं वेळापत्रक येणार नाही आहे आणि दिवाळीलाही अनेक महिन्यांचा काळ शिल्लक आहे. आणि Devendra Fadnavis, तुम्हाला आठवण करून देतोय की या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, भाजपचे प्रदेशाध्यक्ष किंवा मुंबई प्रदेश कमिटीचे काही चीफ मुख्य किंवा आमदार खासदार नाही, एक मुख्यमंत्री ज्या निवडणुकाचा अजूनही वेळापत्रकही जाहीर नाही झालं त्या निवडणुकीविषयी तो कार्यकर्त्यांना संबोधन करतोय की निवडणुकीसाठी सज्ज व्हा, तयार व्हा, पूर्ण जोमाने आपल्याला महापालिकेची निवडणूक लढवायची आहे. आणि ही जी शिस्त आहे ना की निवडणुकीचं वेळापत्रकही नाही आलंय तरीही निवडणूक लढवण्याची तयारी फडणवीसांनी आणि भाजपने सुरू केली आहे. ही जी पूर्वतयारी ज्याला म्हणतो, जी शिस्त म्हणतो, हेच रहस्य आहे BJPच्या विजयाचं. कारण Fadnavis मुख्यमंत्री आहे, ते सरळपणे काँग्रेसमधला जर एखादा नेता असता तर म्हणाले असते की मी मुख्यमंत्री आहे, मी महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचार करायला का जाऊ, तेही इतक्या लवकर जेव्हा वेळापत्रकही नाही आलंय. आणि मी माझ्यासारख्या इतक्या वरिष्ठ नेत्याने महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचार करणं तेही इतक्या लवकर माझ्या प्रतिष्ठेला हे खालचा वाटणार आहे आणि मी असं काम नाही करणार. आपण अनेक वेळा काँग्रेसमध्ये मुख्यमंत्र्यांनी हे बोलताना मी पाहिलेलं. त्यामुळे Fadnavis जेव्हा ज्या निवडणुकीचं वेळापत्रकही नाही आलंय आणि अजून निवडणूक कधी होणार त्याच्या तारखा नाहीये आणि कार्यकर्त्यांना जेव्हा संबोधतात की निवडणुकीसाठी तयार व्हा, आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे, कार्यकर्त्यांना त्या आत्मविश्वास देण्याचा प्रयत्न करतात, त्यावरून आपल्याला कळतं की BJPमध्ये जी शिस्त आहे, जी शिस्त सगळ्याच नेत्यांनी संघामध्ये असताना घेतली आहे, संघामध्ये या शिस्तीचं बाळकडू त्यांना मिळालेलं आहे आणि हीच शिस्त आहे, हेच पॅशन आहे निवडणूक लढण्याचं, ज्यामुळे BJPला म्हणतात की BJP हा पक्ष म्हणजे निवडणूक जिंकण्याचा, लढण्याचा एक वेल ऑइल्ड मशीन आहे. विशेष करून जर तुमच्याकडे Devendra Fadnaviसांसारखा एक कुशल संघटक असेल, एक नेता असेल आणि वरून तुमच्या पक्षाला इतकी शिस्त असेल की ज्या नेत्याच्या एका शब्दावर सगळेच कार्यकर्ते कुठलीही निवडणूक असो, ती स्थानिक स्वराज्य संस्थेची असो, महापालिकेची असो, विधानसभेची असो किंवा लोकसभेची असो, प्रत्येक निवडणूक ही तितक्याच ताकदीने आणि तितक्याच शिस्तीने एक लक्ष ठेवून जर निवडणुकीत उतरत असतील तर तुमच्या पक्षाचा विजयी न होणं हे जवळजवळ अशक्यच आहे. तुमच्या पक्षाचा विजय हे निश्चित आहे. म्हणून Devendra Fadnaviसांसाठी मी म्हणतोय की त्यांच्यासारखा मुत्सद्दी नेता हा महाराष्ट्रात शोधूनही मिळणार नाही. कुशल संघटक जे त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीत आपण आहोत हे सिद्ध केलंय, ते मला नाही वाटत शरद पवारांसारखे नेते कधीही त्यांच्या दर्जापर्यंत पोहोचूही शकते.
शरद पवार चमत्कारिक किंवा कॅरिस्मॅटिक लीडर ज्याला म्हणतो ते आहेत. त्यांच्या नावावर त्यांनी पक्षाला अनेकदा 50पेक्षा जास्त आमदार निवडून आणून दाखवलेले आहेत. पण त्यासाठी त्यांचा संघटक किंवा कार्यकर्ते हे दुय्यम स्तरावर येतात. शरद पवार हे पहिल्या नंबरवर येतात त्यांच्या पक्षासाठी. शरद पवार हा एक ब्रँड आपण म्हणू शकतो. पण Devendra Fadnavis आपल्या नावामुळे नाही तर BJPच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन निवडणुका लढवतात. Devendra Fadnavis असो किंवा नसो, उद्या हेच संघटन BJPचं दुसऱ्या नेत्याचं नेतृत्व स्वीकारून सुद्धा विधानसभेमध्ये इतक्याच आमदार संख्या निवडून आणू शकतो जितकी यावेळी निवडून आणली. Devendra Fadnavis हा दुय्यम येतो. पक्षाचं संघटन हे प्राथमिक आहे आणि वरून जर Devendra Fadnaviसांसारखा नेता आहे तर मग तर तुमच्या पक्षाला हरवणं अशक्यच आहे, जे मी अगोदर म्हणाल. आणि हेच BJPचं रहस्य आहे. निवडणूक जिंकल्यानंतर जे पक्ष हरले ते EVMच्या नावानं बोटं मोडतातच. आजही उद्धव ठाकरे दिवस रात्र एकही भाषण देताना कधीच त्यांनी असं नाही म्हणले की आपण आपल्या सगळ्या मूर्खपणाच्या वक्तव्यांमुळे संजय राऊत आणि इतर नेत्यांनी दिले त्यामुळे आपला पराजय झाला. आजही ते लोक त्याच EVMच्या नावाने बोटं मोडत आहेत. निवडणूक आयोग म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या पायात पडलेलं एक इन्स्टिट्यूशन, एक संस्था असे सुद्धा खालच्या पातळीचं वक्तव्य हे लोक करतात. पण आपली चुकी स्वीकार करायला हे लोक तयार नाही. पण मुख्य रहस्य जे या वक्तव्यातून Devendra Fadnaviसांनी सांगितलंय की निवडणुकीसाठी किती शिस्तीने BJP हा मैदानात उतरत असतो याचं हे उदाहरण आहे. आणि Devendra Fadnaviसांनी आपला मुत्सद्दीपणा सुद्धा या वक्तव्यातून सिद्ध केला आहे. आणि या वक्तव्यात तुम्ही जर लक्षपूर्वक जर ऐकलं तर उद्धव ठाकरे किंवा इतर कोणत्याही विरोधी पक्षातील नेत्याचं नावच त्यांनी नाही घेतलं. का नाही घेतलंय? कारण कार्यकर्त्यांना हेच सांगण्याचा प्रयत्न केलाय की उद्धव ठाकरे किंवा इतर कोणताही नेता आज आपला विरोधक बनण्याच्या तुलनेचा सुद्धा नाहीये, त्यांची कुवत नाहीये की आपण त्यांना आपला विरोधक समजून निवडणुकीमध्ये उतरायचं, त्यांना हरवायचंय म्हणून आपल्याला निवडणूक नाही जिंकायची. आपल्याला जनतेचा विश्वास मिळवायचा आहे, आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. परिवर्तन हा शब्द त्यांच्या वक्तव्यामधला फार महत्त्वाचा आहे. परिवर्तनासाठी आपल्याला महापालिका जिंकायची. उद्धव ठाकरे किंवा इतर कोणत्याही पक्षाला आपल्याला संपवायचं आहे किंवा त्या नेत्याचं राजकारण आपल्याला संपवायचं आहे या कारणाने आपण निवडणूक लढू शकत नाही, आपण लढतही नाही, नाही आपला तो इतिहास आहे. उलट आपण उद्धव ठाकरेंचं जर भाषण ऐकलं त्यात अमित शाह, नरेंद्र मोदी, Devendra Fadnavis, एकनाथ शिंदे यांना शिव्या घातल्याशिवाय त्यांचं भाषण संपत नाही, पूर्ण होतच नाही. या लोकांना शिव्या घालणं म्हणजे एक पद्धत सुरू झाली आहे शिवसेनेमध्ये, उबाठा गटामध्ये आजकाल. आणि हेच एक बेसिक फरक आहे, मूलभूत फरक आहे BJP आणि उद्धव ठाकरे आणि इतर पक्षांमधलं. त्यामुळेच जनता BJPवर जास्त विश्वास ठेवते आणि BJPला इतकी जास्त आमदार संख्या निवडून आणता आली आहे या विश्वासामुळेच, या शिस्तीमुळेच.
हेच BJPच्या जिंकण्याचं गूढ रहस्य आहे, जे समजायला उद्धव ठाकरेंना मला वाटते 100 जन्म तरी कदाचित घ्यावे लागतीलच. जे संजय राऊतांनी एकेकाळी म्हणलेलं होतं की शरद पवारांना समजवण्यासाठी 100 जन्म घ्यावे लागतील. आणि हे शिस्त स्वीकारणं कोणत्याही पक्षासाठी इतकं सोपं नाही आहे. यासाठी पक्षाचा आधार तितकाच मजबूत असावा लागतो. कोणत्याही कुटुंबाच्या नावावर तुमचा पक्ष जर असेल तर ही शिस्त स्वीकारता येत नाही. तुम्हाला ही शिस्त गृहमंत्री किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्येही दिसून येईल. आज नरेंद्र मोदी देशाच्या सगळ्यात शक्तिशाली पदावर बसलेत, अमित शाह देशातल्या दुसऱ्या सगळ्यात शक्तिशाली पदावर बसलेत, तरीसुद्धा निवडणूक आल्यावर पक्षाला ज्याही ठिकाणी आपली गरज असेल तेव्हा सगळी कामं सोडून पक्षाच्या संघटनेला ताकद देण्यासाठी हे दोन्ही नेते मैदानात असतात. तेव्हा त्यांचा घमंड किंवा काही इतर गोष्टीमध्ये येत नाहीत की आपण या मोठ्या पदावर आहोत तर आपण जमिनीवर का यायचं, तेही इतक्या छोट्या निवडणुकीसाठी, या छोट्या राज्यासाठी. राज्य मोठ्यातला मोठा असो, छोट्यातला छोटा असो किंवा कोणतीही निवडणूक असो, जर संघटनेसाठी आपली जर गरज असेल तर नरेंद्र मोदीही त्या ठिकाणी लगेच त्या क्षणी हजर असतील आणि हीच BJPची शिस्त आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.